शाहुवाडी तालुक्यातील आंबा हे ठिकाण थंड हवेचं आणि निसर्गरम्य ठिकाण म्हणून राज्यभर प्रसिद्ध आहे. या ठिकाणी वर्षभर पर्यटक पर्यटनासाठी येतात. मात्र गेल्या 2 महिन्यांपासून इथल्या थंड हवेच्या ठिकाणी उष्मा प्रचंड वाढला असून पर्यटकांना घाम फुटतोय. त्यामुळे इथला पर्यटन व्यवसाय थंडावलाय. त्यातून हॉटेल आणि रिसॉर्ट व्यवसाय अडचणीत आलाय. Kolhapur जिल्ह्यात थंड हवेचं ठिकाण म्हणून panhala आणि आंबा ही स्थळं राज्यात प्रसिद्ध आहेत. इथं उन्हाळी सुट्टीत पर्यटनासाठी नेहमी गर्दी असते. या पर्यटन व्यवसायावर सुमारे 1000 कुटुंब गुजराण करतात. मात्र यंदाचा उन्हाळा त्याला अपवाद ठरलाय. गेल्या 2 महिन्यांपासून आंबा परिसरातील हवामानात बदल झालाय. थंड असणाऱ्या या ठिकाणी 35 ते 39 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. त्यामुळे थंड हवेच्या अपेक्षेनं राज्यभरातून आलेल्या पर्यटकांना दरदरून घाम फुटू लागलाय. त्यात गेल्या 10-12 दिवसापासून तापमानाचा पारा चढताच असल्यानं त्याचा त्रास स्थानिक नागरिकांनाही होतोय. या सर्वांचा परिणाम पर्यटन व्यवसायावर झालाय. उष्म्यामुळे पर्यटक तुरळक प्रमाणात येत आहेत. उष्ण हवामानामुळे शाहुवाडी तालुक्यातील आंबा, पावनखिंड, विशाळगड या पर्यटन स्थळाकडे पर्यटकांनी पाठ फिरवली आहे. त्यामुळे लाखो रुपये गुंतवलेल्या हॉटेल आणि रिसॉर्ट व्यवसायासमोर अनेक आर्थिक समस्या निर्माण झाल्यात. तर पर्यटन व्यवसायाशी संबंधित अनेक व्यवसाय मंदीच्या लाटेत सापडले आहेत.